नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये HSC आणि SSC या दोन्ही बोर्डच्या म्हणजे दहावी आणि बारावीच्या दोन्ही बोर्डच्या वेळापत्रकासंदर्भात आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. म्हणजेच वेळापत्रक तुम्ही कुठे बघू शकतात, वेळापत्रक कसं डाउनलोड करायचं, बघा याची पूर्ण डिटेल आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात का हेडलाईन आहे आपल्याकडं का दहावी आणि बारावीच्या बोर्डचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय का जे तुमचं वेळापत्रक बघा अगोदर बातम्या येत होत्या का 8 दिवस अगोदर जाहीर होऊ शकतो, ते आता कन्फर्म झालेलं आहे का तुमची जी परीक्षा असते का दरवर्षीप्रमाणे परीक्षा असते, ही परीक्षा तुमची 8 दिवस अगोदर यावर्षी होणार आहे. तर चला आता मित्रांनो पूर्ण डिटेलमध्ये बघूया काय सांगितले का महाराष्ट्र बोर्डाची परीक्षा 2 शिफ्टमध्ये घेण्यात येत असून पहिली शिफ्ट बघा सकाळी 11 ते 2 आणि दुसरी शिफ्ट दुपारी 3 ते 6 पर्यंत असणार आहे. म्हणजे तुमची जे काही पेपर असणार आहे, आता लक्षात घ्या मोस्टली दहावीचे पेपर हे 11 ते 2 असतात आणि बारावीचे पेपर हे काही पेपर असतात हे 3 ते 6 वेळेमध्ये असतात. बघा आता पूर्ण समजून घेऊया का नक्की आपल्या वेळापत्रकाबद्दल काय माहिती आपल्यासमोर आले. बघा बघा काय का निवडणुकीच्या धामधुमीत बघा राज्यातील दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेचं शेड्यूल बघा वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. का आता जरी निवडणुकीचा पिरियड होता तरी पण काय का विद्यार्थ्यांना अभ्यासाला किती वेळ मिळतोय, कसा मिळणार आहे याची पूर्ण दक्षता घेऊन तुमचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. पुढे सांगितले महाराष्ट्र माध्यमिक उच्च माध्यमिक मंडळाकडून बोर्ड परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं असून 21 फेब्रुवारी रोजी दहावीची परीक्षा होणार आहे. बघा काय सांगितलं तुमच्या लक्षात घ्या का 21 फेब्रुवारीला तुमची दहावीची परीक्षा होणार आहे. त्यानंतर बारावी आणि दहावीच्या परीक्षेचे अंतिम वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यानुसार बारावीची लेखी परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीत होणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, काय का तुमची बारावीचे पेपर हे 11 फेब्रुवारीला चालू होतील आणि 18 मार्चला संपतील. त्यानंतर दहावीची लेखी परीक्षा म्हणजे SSCची बोर्डची परीक्षा ही 21 फेब्रुवारीला चालू होईल आणि 17 मार्चला तुमची संपणार आहे. बघा या कालावधीत तुमच्या परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपण जर विचार केला तर यंदा सुमारे 8 ते 10 दिवस परीक्षा लवकर घेतले जाणार आहे. म्हणजे आपली मोस्टली दहावीची परीक्षा जर आपण बघितली 1 मार्च, 3 मार्च, 4 मार्च या पिरियडला होत असते. पण यावर्षी काय झालेलं आहे, तुमची परीक्षा ही 10 दिवस अगोदर म्हणजे 8 ते 10 दिवस अगोदर तुमची परीक्षा ही जाहीर केली आहे. राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे अंतिम वेळापत्रकाबाबत माहिती दिलेली आहे. आता मित्रांनो हे तुमचं झालं वेळापत्रकाबद्दल माहिती. मग आता वेळापत्रक तुम्ही कुठं बघणार, कसं डाउनलोड करणार हे आता आपल्याला बघायचे. बघा काय तर महाराष्ट्र बोर्डने आपल्याला सांगितलं आहे का 2 शिफ्टमध्ये तुमचं परीक्षा होणार आहे. आताच आपण त्याची माहिती घेतली, 11 ते 2, त्यानंतर 3 ते 6 असू शकते. यानंतर दहावी आणि बारावीचा आपण जर विचार केला तर दहावीची परीक्षा पहिल्या दिवशी मराठी भाषेचा पेपर सुरू होईल. बघा काय का दहावीचा पहिला पेपर हा मराठी भाषेचा असेल, त्यानंतर बारावीच्या परीक्षेचा पहिला पेपर हा इंग्रजीचा असणार आहे. बघा काय का पहिला पेपर दहावीचा मराठी आणि बारावीचा इंग्रजी म्हणजे इंग्लिशचा पेपर असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत वेबसाईट mahsscboard.in बघा या वेबसाईटवरती तुमचा पूर्ण तुम्ही जाऊन याला लॉग इन केला, लॉग इनची गरज नाही, तुम्ही फक्त जा वेबसाईटला व्हिजिट करा. तुम्ही दहावी आणि बारावीनुसार तुम्हाला, तुम्ही दहावीला असेल किंवा बारावीला असेल, तुमचं जे काय तुमचं बोर्ड परीक्षेचं वेळापत्रक असेल ते पूर्ण तुम्ही आता डाउनलोड करून बघू शकता. त्यानंतर काय सांगितले का महाराष्ट्र मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हॉल तिकीट प्रसिद्ध केले जाईल, त्यामुळे विद्यार्थ्यांना आता परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी मिळणार आहे. बघा काय आता का तुमचं हॉल तिकीट जेव्हा येईल ते वेबसाईटवरती ऑनलाईन पण येऊ शकतं किंवा तुम्हाला शाळेत पण ते मिळू शकतं. पुढे काय सांगितलं बघा मित्रांनो, का आता जे निवडणुकीचा प्रचार चालू होता किंवा निवडणुकीचा जो पिरियड चालू होता त्यामुळे तुमच्याकडं बघा तुमचं तरी पण तुमच्याकडे दुर्लक्ष केलं नाही आणि तुमचं निवडणुकीचं काय घेणं देणं नसताना असं समजा तुमचं पूर्णपणे वेळापत्रक जाहीर केले. त्यानंतर शाळेतील शिक्षकांनाही निवडणूक मतदानाची जबाबदारी देण्यात आली होती. बघा स्वतः मी आता इलेक्शन ड्युटीवरती होतो. त्यानंतर मतदान प्रक्रिया पार पडताच बोर्डाने दहावी आणि बारावी परीक्षेचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. बघा आता मित्रांनो, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आपल्यासमोर होती. तर विद्यार्थी मित्रांनो, जर नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा लाईक करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला वेळापत्रक जर पूर्ण भेटलं नसेल काय का जर तुम्ही वेळापत्रक पूर्णपणे डाउनलोड केलं नसेल किंवा तुम्हाला समजलं नसेल कसं डाउनलोड करायचं, तर मला तुम्ही एकदा कमेंट करा, त्या कमेंटचा रिप्लाय दिला जाईल आणि नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्ण वेळापत्रकाचा व्हिडिओ बनवला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा सांगतो का दहावीच्या बोर्डच्या परीक्षेपर्यंत तुमच्या प्रश्नपत्रिका असतील, त्याच्यानंतर तुमचा निकाल कधी लागेल त्या संदर्भात सर्व बातमी आपल्या चॅनलवरती उपलब्ध असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला पुन्हा सांगतो का जर तुम्हाला वेळापत्रक मिळालं नसेल किंवा तुम्ही डाउनलोड करू शकत नसाल तर मला एकदा कमेंट करा, नक्कीच तुम्हाला पूर्ण वेळापत्रकावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला एक्सप्लेन केला जाईल कुठल्या पेपरला किती दिवस बाकी आहे, कधी पेपर आहे, त्याची वेळ काय आणि कसा अभ्यास करायचा, पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये माहिती दिली जाईल. तर आता भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.